बुलेटिनच्या सुरुवातीला अर्थातच बातमी आहे युतीच्या संदर्भातली. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे आणि अनेक नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया, सूचक वक्तव्य हे सगळं काही समोर येत आहे. पण या सर्व चर्चांवरती आज पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आली. मनसेचे नेते sandeep deshpande उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना फोन करावा असंही म्हटलं आणि यानंतर अवघ्या तासाभरामध्ये उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंसोबत युतीच्या संदर्भात मोठं वक्तव्य केलंय. जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल असं म्हणत आता थेट बातमीच देऊ असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे.
जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद देतो. हे सर मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय. माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीच्या संदर्भात कोणतंही भाष्य करू नका अशा सूचना raj thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती मिळतेय. दरम्यान युतीच्या संदर्भात कोणताही औपचारिक प्रस्ताव आलेला नाही अशी माहिती देत असताना मनसेचे नेते sandeep deshpande यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला टोलाही लगावला.
बघा, आमची जीभ पोळलेली आहे, तुमची नाही पोळली. आमची जीभ पोळली आहे ना, 14ला पण आमची पोळली आहे, 17ला पण आमची पोळली आहे, त्यामुळे आम्ही ताक पण फुंकून पिणार. ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांकडे ठोस प्रस्ताव येईल त्या दिवशी त्याच्यावर ते निर्णय घेतील. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात होतं की या दोघांनी मिळून सत्ता स्थापन करावी 2019ला, म्हणून त्यांनी त्यांना दोघांना मिळून निवडून दिलं. पण उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मनात आहे ते केलं नाही, स्वतःच्या मनातलं केलं. त्यामुळे जनतेच्या मनात काय आहे याच्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे ऐकण्यास आम्ही जास्त उत्सुक आहोत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जेव्हा निधन झालं त्याच्यानंतर ठाकरे ब्रँड टिकवायचं काम जर कोणी महाराष्ट्रात केलं असेल तर ते raj thackeray साहेबांनी केलंय आणि तो टिकवतोय आम्ही. त्यासाठी कोणाच्या टेकूची गरज नाही.
shiv sena ठाकरे पक्षाचे खासदार sanjay raut यांनी सुद्धा युतीच्या संदर्भात आज एक महत्त्वाचं विधान केलंय.
अमित ठाकरे यांना मी त्यांच्या जन्मापासून पाहिलेलं आहे. गोड मुलगा आहे. जसा आमचा आदित्य आहे तसा अमित आहे आणि त्याची विधानही फार गोड आहे. त्याच्या मनामध्ये जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो.
आणि फार छान ते त्यांची हल्ली विधानं फार चांगली आहेत. आदित्यचं भूमिका फार उत्तम आहे. आता तुम्हाला मनोमिलन म्हणजे अजून काय मनोमिलन हवं आहे? मग मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन. आमच्यासाठी ते कॅफे नाही आहे, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना. जाहीरपणे तर आता मी 10 मिनिटांनी raj thackeray यांना फोन करतोय किंवा 10 मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झालेसुद्धा असतील. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तो एवढी लवकर फळं आली कशी?
तर raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या संदर्भातल्या चर्चांवरती वेगवेगळ्या पक्षांमधून सुद्धा आता राजकीय प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत.
महाराष्ट्राच्या हितासाठी आणि धर्मांध जातीवादी भाजपला दूर ठेवण्यासाठी यासाठी हे लोक एकत्र येत असतील तर त्यांचं खूप स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, तो विचार रोज पायदळी तुडला जात आहे आणि हा विचार वाचवण्यासाठी जर एकत्र येत असेल तर काँग्रेस त्याचं स्वागत करेल.
नाही, मला असं वाटतंय की हे बघा, तिकडून राज साहेबांनी भाजपचा हात सोडला की इकडे यांना कोणाचा हात धरायची गरज पडणार नाही. दोन भाऊ पुरेसे असतील. जर दोन भावांनी एकमेकांच्या हातात हात घातले तर इतर कुठले हात हातात घ्यायची गरजच पडणार नाही.
तो पण आता मुद्दा तसा खूप असा वरतीच हायपोथेटिकलच आहे. येतात की नाही, कारण ते दोन्ही ठाकरे आहेत. प्रत्येकाची वैशिष्ट्ये असतात, तशी ते ठाकरे ठाकरे या नावाचं एक वैशिष्ट्यच आहे. त्यामुळे ते येतात की नाही त्या कोणतरी म्हटल्याप्रमाणे पांडुरंगाला माहिती, मला माहीत नाही.
नाही, ते काय आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचतोय ते दोघे भाऊ एक होणार म्हणून आमच्या शुभेच्छा आहेत.
महाराष्ट्राच्या जनतेचं मन आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचं मन त्या ठिकाणी एक आहे असं मला वाटत नाही. आणि या संदर्भामध्ये मनसेचे प्रवक्ते sandeep deshpande अत्यंत स्वयंस्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की मागच्या दोन निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये एकत्र यावं असं वाटत होतं, परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मनात वेगळंच होतं.
मला नाही वाटत आता वेळ निघून गेलेली आहे आणि उद्धव साहेबांनी जो शिवरायांचा मार्ग सोडून काँग्रेसचा मार्ग पकडलेला आहे त्याच्यामुळे मुंबईची मराठी जनता आता तो स्वीकारेल की नाही हे सांगता येत नाही आणि दोघांनाही आता एकत्र यायला खूप उशीर झाला असं मला वाटतं.
उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्या युतीच्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांना विचारलं असता त्यांच्या युतीच्या संदर्भात मी काय सांगू, मी माझा अंदाज योग्य वेळेला नक्कीच सांगेन असं सूचक विधान सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं.
त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही raj thackeray देतील. मी कशी प्रतिक्रिया देणार आहे? माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आता तुम्हीच जास्त तारे तोडून राहिलात, त्या दोघांपेक्षा जास्त माहिती तुमच्याकडे आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. पण काही हरकत नाही. मला असं वाटतं की माध्यमांचं ते कामच आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काही आहे असं मला वाटत नाही.
पण तुम्हाला तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सुद्धा ठाकरेंच्या संभाव्य युतीच्या चर्चांवरती प्रतिक्रिया दिलेली आहे, ती सुद्धा जाणून घेऊया.
raj thackeray साहेब मनसेचे प्रमुख आहेत, आहेत ना? uddhav thackeray साहेब उबाठाचे प्रमुख आहेत, आहेत ना? इंजन आणि मशाल ह्या दोघांच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा अधिकार आहे. तू मी चर्चा करून काय उपयोग आहे? त्याच्या संदर्भातला निर्णय त्या त्या पक्षाचे नेते घेतील ना.
उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde यांनी मात्र ठाकरेंच्या युती संदर्भातल्या प्रश्नाला बगल दिली आहे.
महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे.
आमची mahayuti मजबूतीने लढणार आणि mahayuti मजबूतीने जिंकणार.